मंडळी नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणाचा काय उत्तम तमाशा चाललाय याचं उदाहरण मला तुम्हाला आज सांगायचं आहे. तमाशाच की Mumbai तल्या मंत्रालयामध्ये एक महिला जाते काय, तिचा संध्याकाळच्या वेळेला म्हणजे मंत्रालय बंद होण्याच्या वेळेला रागाचा पारा चढतो काय, मग ती उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या दालनाची पाटी तोडते, त्यांच्या दालनाच्या समोर असलेल्या 2-3 कुंड्या ज्या झाडं लावलेली असतात त्या कुंड्या खाली पाडते आणि तरातरा निघून जाते. आता या महिलेला पोलिसांनी पकडलं का नाही याचं उत्तर असं असतं की पोलिसांच्याकडं त्यावेळी कोणतीही महिला कॉन्स्टेबल नसते, त्यामुळे एका महिलेला पकडण्यासाठी पुरुष पोलीस कसे जाणार? मग या पुरुष पोलीस असल्याचा फायदा घेऊन ती महिला मंत्रालयातून निघून जाते, पण ती कॅमेऱ्यात कैद झालेली असते. मग त्याचे दृश्य कमिशनर ऑफिसकडे जातात, कमिशनर ऑफिसकडून एका चॅनलचा प्रतिनिधी ते दृश्य मिळवतो आणि त्याची होते बातमी, आणि बातमी झाल्याबरोबर त्याची चर्चा रंगू लागते. म्हणजे मला आश्चर्य असं वाटतं की मंत्रालयामध्ये एक महिला येते, तोडफोड करते, त्याचे व्हिडिओज बनतात, ते एका चॅनलकडे जातात, चॅनल बातमी चालवतं आणि बातमी चालल्याबरोबर जो काही वगनाट्य, तमाशा, तुफान विनोदी नाटक रंगायला लागतं ते भलतंच असतं अजून. तुफान विनोदी नाटक झाला म्हणजे कशाची चर्चा करावी, कुठल्या विषयावर बोलावं. नशीब अजून काही चॅनलनी चर्चा सुरू केलेली नाहीत, नाहीतर मग हे पॅनलिस्ट बसून इकडून एक, तिकडून एक, तिकडून एक, मग एखादा ते आपले नेहमी आपटणारे घंटातज्ञ, पुन्हा इकडून मग एक अजून एक वकील, मग तिकडून एक जज निवृत्त, मग एक सैनिकी अधिकारी, एक पोलीस अधिकारी, मग असं कसं झालं, ती सुरक्षा व्यवस्थेतला त्रुटी आहेत का, याविषयीच्या चर्चा घडून आणून अजून काही वेगळा तमाशा केला नाही. अहो, आरोप काय काय झाले? काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना उबाठा, राष्ट्रवादी शप, राशप या गटाच्या माणसांनी आरोप सुरू केले की हा जनतेतला रोष आहे, लाडक्या बहीण योजनेला आलेल्या अपयशामुळं चिडलेल्या बहिणींनी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या दालनावरती केलेला हा हल्ला आहे.
वैतागलेल्या मराठी माणसांनी केलेला हा हल्ला आहे. हा सामान्य जनतेतला रोष आहे जो प्रकट झाला आहे. अशा स्वरूपाचे हल्ले अनेक ठिकाणी होतील. Devendra Fadnavis आंच्या वरती अटॅक होतील. सामान्य माणूस चिडलेला आहे. अगा गा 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 असं वाटायला लागलं की आता या सरकारच्या विरोधामध्ये प्रचंड लोक चिडलेले आहेत. आता बंबार्डिंग सुरू झाली ना, म्हणजे एखादं असत्य वारंवार सांगितलं की ते असं अर्धसत्य वाटू लागतं, तसा काहीसा प्रकार. आणि बिघडले ना भाजपवाले पण, शिवसेनावाले पण, राष्ट्रवादीवाले पण, जे सत्तेत आहेत. मग राष्ट्रवादी शिवसेनेकडून सावध प्रतिक्रिया सुरू झाल्या. ते म्हणायला लागले की बघा जरा तपासणी झाली पाहिजे, अशा स्वरूपाचे हल्ले निंदनीय आहेत, अशा स्वरूपाचे हल्ले निषेधार्ह आहेत, वगैरे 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 वगैरे. आता भारतीय जनता पक्षाच्या प्रवक्त्यांनी तर पत्रकार परिषद घेऊन ही महिला कोण पाठवली होती यावर चर्चा सुरू केली. म्हणजे आदल्या दिवशी संध्याकाळी 6:30 पर्यंत ही घटना घडते. 6:30 ते 8:30 अंधार होतो, त्यानंतर रात्र जाते, सकाळ उगवते. या दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 6:30, आदल्या दिवशी संध्याकाळी 6:30 वाजता घडलेल्या बातमीमुळं 6:30 ते 11 तुफान चर्चा. मग भाजपच्या प्रवक्त्यांचा निघालेला निष्कर्ष, कोणीतरी पेरलंय, कोणीतरी पाठवलंय, आणि मग एक क्षण चिंतेचं वातावरण, कोण विरोधक कसा पाठवतोय, काय करतोय. आणि तोपर्यंत दुपारच्या होण्याच्या आतच कमिशनर ऑफिसकडून माहिती मिळते, ती महिला सापडली आहे, तिची ओळख आम्ही नक्की सांगणार नाही आहोत कोण आहे ते, आणि तपास चालू आहे. बस, ओळख सांगणार नाही, तपास चालू आहे. कधी कधी मला प्रश्न पडतो, पोलिसाची अर्धवट माहिती का देत असतील, का देत असतील पोलिसाची अर्धवट माहिती? मागे तसंच केलं. त्या बदलापूरच्या प्रकरणामध्ये ठाणे कमिशनरेटने प्रेस कॉन्फरन्स करून सांगितलं एका पोलीस अधिकाऱ्याने गोळी मारली. अरे सांगायचं ना संजय शिंदेनी गोळी मारली. एक पोलीस अधिकारी सांगून वा उगाचच बोलायला आणि चरवीत चरवण करायला संधी का दिली? तसं आत्ताही आम्ही ओळख सांगणार नाही, नका सांगू बाबानो, आम्ही पण जाहीर करणार नाही, आम्हाला तर काय करायचंय. आणि मग त्या महिलेच्या निवासस्थानाजवळचे काही व्हिडिओ व्हायरल होऊ लागले. बरं, या बाई आपल्या इतक्या व्हायलंट होतात, इतक्या व्हायलंट होतात की त्या प्रसंगी CCTV camera तोडतात, त्या घरासमोरच्या बेलची बटन तोडतात, हे बिनधास्त तोडातोडी करत असतात. या इतक्या व्हायलंट होतात. जरा ते व्हिज्युअल्स मी तुम्हाला दाखवतो, बघा.
बघितलं, प्रयत्न केलाय त्या महिलेची ओळख लपविण्याचा. आता जिची ओळख महाराष्ट्राचे पोलीस लपवतायत तिची ओळख आपण का बरं दाखवायची, कशा करता दाखवायची? आता तुम्हाला मी वस्तुस्थिती सांगतो. या बाईंना पाहिजे सलमान खानचा नंबर, सलमान खानचा नंबर द्या, सलमान खानचा नंबर द्या, सलमान खानचा नंबर द्या. बाई सलमान खान हात जोडून विनंती करतो राव, तुम्ही एक तर त्या बाईला नंबर द्या, नाहीतर एकदा बोला तरी. बर, त्यांच्या मनात हे पक्क ठसलंय की सलमान खानचं लग्न अजून झालं नाही, 50शी उलटली अजून सलमान खानचं लग्न झालं नाही आणि मला लग्न करायचंय, सलमान खानचा नंबर द्या असंही त्या म्हणतात म्हणे. आता सलमान खान द्या नंबर द्या. कुणाकुणाचे CCTV, bell, कुंड्या, पाट्या उगाच तोडण्यापेक्षा सलमान खाननी नंबर द्यावेत. बरं, या बाई काहीही मागणी करत फिरत असतात, अनेक राजकारण्यांना फोन करतात, अनेक लोकांना फोन करतात, तिथे जाऊन तोडफोड करतात, हे सगळं त्या बाई करत असतात. आणि शेवटी या सगळ्या चर्चेनंतर हातात काय आलं तर मानसिक अवस्था खराब असलेल्या, रुग्ण असलेल्या एका महिलेकडून त्याच्या रुग्णावस्थेमध्ये घडलेला हा प्रकार होता आणि याच्या पलीकडं त्याचं काहीही महत्त्व नाही. आता सरकार नवा नियम काढू नये म्हणजे मिळवलं, मंत्रालयात प्रवेश करताना आपण मनोरुग्ण नसल्याचे प्रमाणपत्र द्या. आधी जाळ्या लावाव्या लागल्या, पुन्हा बाटल्या नेणं बंद केलं पाण्याच्या सुद्धा, पुन्हा अजून काही काहीवर बंदी आली. आता नवीन एक प्रकार, पुढच्या वर्षीपासून मंत्रालयात प्रवेश करताना मनोरुग्णांचं सर्टिफिकेट, मनोरुग्ण नसल्याचं सर्टिफिकेट आणा. चला, बरे दिवस झाले म्हणायचे आता मनोरुग्ण असलेल्या डॉक्टरांना सर्टिफिकेट घेऊनच निघावं लागेल. म्हणजे मिळवली. नियम करायला आणखी एक घटना झाली इतकंच. पण मला प्रश्न पडलाय, मनोरुग्ण ती महिला आहे का, आमची मीडिया आहे, मनोरुग्ण आमचे लोक आहेत का? कारण या असल्या घटनांचं चर्वित चर्वण करून निष्कारण चर्चा घडवणारे लोकच खरे मनोरुग्ण आहेत. ती महिला बिचारी आपल्या आजारपणाला भोगते आहे, आपल्या आजारपणाला घेऊन जगते आहे, आपल्या आजारपणामुळे ती अशी वागते आहे. ती काय करते हे तिलाच माहीत नाही, पण आपण काय करतो हे मीडियाला, राजकारण्यांना, राजकीय पक्षाला, व्यवस्थेला पक्क माहीत आहे. म्हणून यांच्या असल्या फालतू गोष्टी माफ करण्यासारख्या नाहीत. नमस्कार.